नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे सांगकाम्या बाळ्या. एका गावात एक बाई राहायच्या, त्यांचं नाव राधाबाई. त्यांना एक मुलगा होता, त्याचं नाव बाळ्या. बाळ्याचे वडील त्यांच्या कामानिमित्त नेहमी बाहेर असायचे. बाळ्या तिचा फार लाडका आणि लाडवलेला होता. तो आळशी आणि सांगकाम्या होता, स्वतः विचार करतच नसे. त्याच गावात बाळ्याची मावशी राहायची. ही मावशी बाळ्याला फार आवडायची. ती कधी खाऊ कधी खेळणी देत असायची. दोन दिवस सुट्टी असली तरी सुद्धा बाळ्या मावशीकडे जायचाच. एक दिवस बाळा मावशीकडे राहायला गेला. मावशीनं साईचा ताक बनवला होता. मोठा लोणीचा गोळा आला होता. ती बाळ्याला म्हणाली, बाळ्या हा लोणीचा गोळा जपून ने बरं का घरी आणि आईला दे. बाळ्या म्हणाला, बरं आहे मावशी. मग तो लोणीचा गोळा घेऊन निघाला. मग ऊन तापलं होतं. मग बाळ्याला लोणीचा गोळा हातात ठेवायचा कंटाळा आला. त्याने टोपी काढली, लोणीचा गोळा टोपीत ठेवला आणि टोपी डोक्यावर घातली. घरी येईपर्यंत सगळं लोणी वितळून त्याच्या अंगा खांद्यावर पसरलं. मग तो घरी आला. आईने विचारलं, बाळ्या आज मावशीनं काय दिलं? बाळ्या म्हणाला, लोणी. बाळाचा अवतार पाहून आईनं डोक्यालाच हात लावला. अगं बाई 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 बाई, आमच्या बाळाला की नाही मुळी अक्कलच नाही. अरे लोणीचा गोळा असा का आणायचा? थंड पाण्यात बुडवायचा, केळीच्या पानात बांधायचा आणि अलगद आणायचा. बाळा रडतच म्हणाला, आई आता पुढच्या वेळी असंच करेल. मग बाळा परत एकदा मावशीकडे गेला. दुसऱ्या वेळी मावशीनं त्याला एक छोटंसं गुबगुबीत कुत्र्याचं पिल्लू दिलं. ती म्हणाली, बाळा कुत्र्याचं पिल्लू घरी ने बरं का? बाळा म्हणाला, बरं आहे मावशी. मग तो कुत्र्याचं पिल्लू घेऊन निघाला. लगेच त्याला आईने सांगितलेलं आठवलं. त्याने कुत्र्याच्या पिल्लूला पाण्यात डुबुक डुबुक बुडवलं, केळीच्या पानात घट्ट बांधलं. मग तो निघाला. घरी आल्यावर आईनं विचारलं, बाळ्या आज मावशीनं काय दिलं? बाळ्या म्हणाला, कुत्र्याचं पिल्लू. त्याने केळी सोडलं तर काय, केळीचं पान सोडलं तर काय? कुत्र्याचं पिल्लू बिचारं मरून गेलं होतं. आईनं डोक्याला हात लावला. अगं बाई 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 बाई, आमच्या बाळाला की नाही अक्कलच नाही. अरे कुत्र्याचं पिल्लू असं का आणायचं?
त्याच्या मानेला दोरे दोरी बांधायची सैलसर आणि त्याचं एक टोक हातात धरून त्याला हळूहळू चालवत आणायचं. बाळ्या रडत म्हणाला, आता पुढच्या वेळी अशीच करेल काय? मग बाळ्या पुन्हा एकदा मावशीकडे गेला. तिसऱ्या वेळी मावशीनं त्याला दिल्या जिलेब्या. ती म्हणाली, बाळ्या नीट घरी ने बरं का आणि खाऊन घे. बाळ्या म्हणाला, बरं आहे मावशी. मग तो त्याने काय केलं, एक दोरी आणली. त्या दोरीचं एक टोक जिलेब्यांना बांधलं आणि एक टोक हातात धरून ओढीत ओढीत निघाला. मग घरी पोचल्यावर आईनं विचारलं, आज काय दिलं? मग बाळ्या म्हणाला, जिलेब्या. मग आई म्हणाली, कुठं आहे? बाळ्या दाखवू लागला तर काय, या बघ, तर दोरीला जिलेब्याच नव्हता, नुसती गाठ शिल्लक. आता मात्र आई रागवली. बाळ्याच्या एक झपाटा खालीच म्हणाली, अगं बाई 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 बाई, आमच्या बाळ्याला की नाही अक्कलच नाही. मग बाळ्या आपला ऊ करत रडत बसला. आता मात्र त्याने ठरवलं की बावळटपणा न करता काम विचारपूर्वक करायचं. तर मुलांनो, आपण काय शिकलो की कधीही धांदरटपणा न करता विचारपूर्वक योजना आखून काम करावे. Thank you.